Pravara footwear Sangamner तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरवर महसूल पथकानं कारवाई केली आहे आणि ते घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिलेत. सध्या पठार भागामध्ये राजरोसपणे अवैध वाळू तस्करीला ऊत आलाय. रात्रभर मुळा नदीचे लचके तोडण्याचं काम वाळू तस्करांकडून सुरू आहे. याकडे पोलीस प्रशासनासह मुळा नदी पात्रा शेजारील गावच्या सर्कल, तलाठी, कोतवाल यांनी कानाडोळा केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं रात्रभर वाळू उपसा होऊनही कारवाई शून्य आहे. तर शनिवारी रात्री घारगावचे तलाठी दादा शेख आणि कोतवाल शशिकांत खोंड हे गस्त करत असताना ते घारगाव नजीक कडाळे वस्ती परिसरामध्ये गेले असता त्यांना आंबेखालसा हद्दीतून सराटी मार्गे घारगाव परिसरामध्ये वाळू वाहतूक करत असलेले दोन ट्रॅक्टर आढळून आले. चालकाकडे चौकशी केली असता दत्तात्रय गंगाधर गाडेकर आणि स्वप्नील तान्हाजी गाडेकर, राहणार बोरबन, तालुका संगमनेर अशी त्यांची नावं मिळून आली. त्यांच्याकडे वाळू वाहतुकीचा कुठलाही परवाना नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं तलाठी दादा शेख यांनी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यामध्ये घेऊन चला असं सुनावलं. तर ऐकतील ते तस्कर कुठले? त्यांनी अरेरावी करत ट्रॅक्टर पळवण्याचा प्रयत्न केला. मात्र शेख यांनी समयसूचकता बाळगून तलाठी युवराज सिंग जारवाल, सोमनाथ शिरमाळे यांना बोलावून घेत घारगाव पोलिसांना या प्रकरणी माहिती दिली. त्यानंतर काही वेळानं पोलीस कॉन्स्टेबल गणेश तळपाडे, नामदेव बिरे यांनी घटनास्थळी धाव घेताच तस्करांनी नरमाईची भूमिका घेत दोनही ट्रॅक्टर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केले. दरम्यान पठार भागामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. तालुका प्रशासनासह जिल्हा प्रशासनालाही याचं काहीच सोयीसुतक नसल्याचं पाहायला मिळतंय. राजरोसपणे रात्रभर अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मात्र मुळा नदी पात्रा शेजारील गावच्या तलाठ्यांची कारवाईबाबतची उदासीन भूमिका संशयास्पद आहे. त्यांचीही चौकशी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. या वाळू तस्करांचे पंटर रात्रभर नाक्यानाक्यावर बसून हेरगिरी करतात. पोलिसांनीही त्यांना कधी हटकवण्याचा प्रयत्न केला नाही. जिल्हाधिकाऱ्यांसह महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यामध्ये गांभीर्यानं लक्ष घालून रात्री अपरात्री नाक्यानाक्यांवर बसलेल्या पंटरांची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलीस प्रशासनाला द्यावेत आणि शासनाच्या मालमत्तेवर दरोडा घालणाऱ्यांचा पुरता बिमोड करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांतून केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार.